उरण शहरात वाहतूक कोंडी ही समस्या वाढतीच आहे. मात्र ही समस्या नगरपरिषदेच्या चुकीने होत असेल तर? वैष्णवी हॉटेल या ठिकाणी नेहमीच प्रचंड वाहतूक कोंडी होत असते. अशीच कोंडी झाली असताना उरणच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावनाताई घाणेकर कोंडीत सापडल्या. मग काय, ज्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होते त्याबाबत त्यांनी लागलीच आवाज उठवला. वैष्णवी हॉटेल शेजारी असणाऱ्या नाल्यावर अनावश्यक कॉन्क्रीट टाकून नगरपरिषदेनेच रस्त्यावर अतिक्रमण केले आहे, ज्यामुळे या ठिकाणी रस्ता अरुंद झाला आहे. येथील नागरिकांना आणि शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थी, पालक, पादचारी, वाहने यांना येथून येता जाताना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अनेक तक्रारी असताना देखील कोंडीत अडकल्यावर समस्या लक्षात घेऊन आवाज उठवणाऱ्या भावना घाणेकर यांनी नगरपरिषदेच्या ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर रोष व्यक्त केला आहे.
वैष्णवी हॉटेलच्या बाहेर नाल्याच्या बरोबर समोर खूप मोठा असा एक कटाडा बनवलेला आहे. तो का बनवला आहे आजपर्यंत मला कळलं नाही, परंतु त्या कटाड्यावरून अनेक बाईकवाले, अनेक माता भगिनी ज्या मुलांना शाळेसाठी घेऊन जातात त्या आणि मुलंसुद्धा, युवक त्या ठिकाणी अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट झाले. अनेक वेळा नगरपालिकेला पत्र दिलं, परंतु त्यांनी कान, नाक नाक डोळे सगळं बंद केलेलं आहे आणि तोंड तर त्यांचं बंदच आहे. फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत, ही अत्यंत वाईट आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.